सासूबाई, पाया पडते हा. सुखी राहा, सुखी राहा. तुम्ही सुखी राहू द्याल तेव्हा ना.
टवळे, काय बोलतेस ग? सुनबाई, ताट असं घास की त्यामध्ये माझा चेहरा दिसला पाहिजे, नाही तर घासशील बरोबर.
अहो सासूबाई, त्यापेक्षा आरशावर जाऊन जेवा ना.
सुनबाई, या घरात नीट राहायचं. हे तुझ्या काय आईचं घर नाहीये.
सासूबाई, तुम्ही पण नीट राहायचं बरं, तुमच्या पण आईचं घर नाही. मी काय म्हणते, तुम्ही ना दुसरं लग्न करा. ही सासू लय माझ्या मागे सारखी कटकट लावते. दुसरी एखादी आली ना म्हणजे कसं, एक दिवस तिच्या मागे लागेल, एक दिवस माझ्या मागे लागेल. हे रोज रोज माझ्या मागे किरकिर किरकिर आहे ना, मला लय वैताग आलाय या सगळ्या गोष्टीचा. दुसरं लग्न बोलल्याबरोबर चेहऱ्यावरती लयच मोठं स्माईल आलंय तुझ्या. नाही नाही काय, हा तेवढंच पाहिजे तुला आणि तुझ्या घरच्यांना. उद्या रक्षाबंधन आहे, भावड्याला फोन लावते. हॅलो भावड्या, उद्या रक्षाबंधन आहे. रडू नकोस, मला माहिती आहे तुझ्याकडे एक रुपया पण नसतो म्हणून. मी 1000-2000 रुपये पाठवलेले आहेत आणि त्यासोबतच सोन्याची चैन पाठवलेली आहे. नाही नाही, तुझ्यासाठी नाही रे. उद्या मी जेव्हा ओवाळेल ना तुला, तेव्हा तुला माझ्या ताटात ते ठेवायचं आहे. माझ्या नवऱ्याला पण तर समजू दे ना की माझा भाऊ रिकाम टेकडा नाही आहे, हा बिनकामाचा नाही आहे, गावामध्ये डुक्कर फिरतात तसा फिरत नाही आहे, काम चुकार नाही आहे, कामधंदा करतो चांगला, असंच दिसायला पाहिजे ना. म्हणून तू माझ्या ताटामध्ये ते टाकायचं आहेस, समजलं का तुला? नाही नाही नाही, हे बाबा, मी काही भांडण करायच्या मूडमध्ये नाही आहे, मला लई कामं आहेत. तू एक काम कर, जेव्हा मी येईल ना तेव्हा आपण निवांतपणे भांडूया, कळालं? ठेव आता फोन. सासूबाई, सगळ्यांनी खिचडी भात खायचं ठरवलंय. तुम्ही पण भातच खाणार का? यांचं काय हे? बरं, कॉल करून विचारू का? बरं बरं बरं. हॅलो, सगळ्यांनी आज खिचडी भात खायचं ठरवलंय. तुम्हाला चपाती खायची आहे का? आता तुझ्यासाठी काय मी पीठ मळू का? एक दिवस चपाती नाही खाल्ली तर काय मरणारच का तू? हां, सगळ्यांनी खिचडी भात खायचं ठरवलंय, गप्प तू पण खिचडी भातच खायचंय, समजलंस? नाही तर तुझं काय खरं नाही, सांगून ठेवते. ठेव फोन. सासूबाई, ते पण खिचडी भातच खाणार आहे. हो हो, ठेव.
ए सुनबाई, उठ, मला करंज्या तळायच्या आहेत. मग मी काय कढईत झोपले का? मुलींची इज्जत करत जा नमुन्यांनो, कारण त्यांचे तुटलेले केस सुद्धा बाजारात किलोच्या भावात विकले जातात.